आदी तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 9 एप्रिल मंगळवार गुढीपाडवा. तर गाईला खाऊ घालायचे आहे आपल्याला ही एक वस्तू. आजारपण बाधा दूर होईल, घराची गरिबी दूर होईल, पतीची मुलाची प्रगती होईल, सर्व कामे मार्गी लागतील. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. तर गुढीपाडव्यापासून आपले नवीन वर्ष म्हणजे चैत्र महिन्यापासून नवीन वर्ष आपलं चालू होत असतं. मराठी नव कॅलेंडरमधले नवीन वर्ष चालू होतं. तर आपल्याला नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी गुढीपाडवा येत असतो. तर या गुढीपाडव्याला आपल्याला आपल्याला गाईला अशी ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ती वस्तू खाऊ घातल्याने आपले जे घरात आजारपण आहे, जे बाधा आहे ते दूर व्हावेत, यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. तर तो कसा करायचा आहे, कोणती वस्तू गाईला आपल्याला खाऊ घालायची आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि त्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे काही नवनवे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करू शकणार नाही. आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिले विसरू नका. नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होते, म्हणजे मराठी नव कॅलेंडरमध्ये नवीन वर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्यापासून होत असते. तर हा चैत्र महिन्यातील पहिला सण येतो. तर बघा, फाल्गुन महिना संपल्यानंतर नंतर चैत्र महिना हा नवीन वर्ष चालू होते मराठी कॅलेंडरमधले. चैत्र पालवी म्हणजे त्यावेळेस झाडांना देखील नवीन पालवी फुटते. तर आपल्याला गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. या दिवशी बरेच जण नवीन वस्तू, नवीन गाडी, व्यवसाय किंवा जागेची खरेदी, घराची खरेदी करतात किंवा कोणता व्यवसाय चालू करायचा असेल तर या 3.5 मुहूर्तापैकी या दिवशी ते पूजा करत असतात आणि तिथून सुरुवात करत असतात. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, या दिवशी गाईला अशी एक वस्तू खाऊ घालायची आहे. ती वस्तू खाऊ घातल्याने सर्व अडचणी संकटे दूर होतात आणि आपल्या घरामध्ये जे काही मुलांचे कामं मार्गी लागत नसतील ते देखील होतात. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी बघा, आपल्याला सर्वात पहिले सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठून शक्य असेल तर स्नान वगैरे करून घ्यायचं आहे. स्नान वगैरे झाल्यानंतर घरातली देवपूजा करून घ्यायची आहे. देवपूजा झाल्यानंतर आपल्याला आपलं मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ करून स्वास्तिक काढायचं आहे. उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. घरामध्ये सगळीकडे प्रसन्न वातावरण राहील याची आपण काळजी घ्यायची आहे. त्यानंतर एक चांगला बांबू घ्यायचा आहे, तो स्वच्छ धुवून किंवा गंगाजल टाकून आपण तो पुसून घ्यायचा आहे. पुसून घेतल्यानंतर आपल्याला त्यावर नवीन वस्त्राची म्हणजे नवीन गुढीसाठी साडी, ब्लाऊज पीस, कडुलिंबाचा डहाळा, आंब्याचा डहाळा, हार आणि त्या गुढी जी असते साखरेची ती गुढी, त्याचप्रमाणे आपल्याला एक तांब्यावर स्वस्तिक काढून तो तांब्या अशा प्रकारे गुढी उभरायची आहे.
गुढी उभारताना घरामध्ये नेहमी शांतता, सुख, शांती, समृद्धी नांदू दे. तर ही गुढी आपण उभारून घ्यायची आहे. गुढीला आपल्याला डाळ किंवा कडुलिंबाचे जे फुलं असतात ते आणि गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर आपण जो काही घरात स्वयंपाक करू तो स्वयंपाक आपल्याला गुढीला दाखवायचा आहे. गुढीला मनोभावे सगळ्यांनी नमस्कार वगैरे करून घ्यायचा आहे आणि नंतर आपण जे काही स्वयंपाक करणार आहोत तो स्वयंपाक आपल्याला गाईला चारायचा आहे. तर बघा, तुम्ही गाईला या दिवशी तुम्ही गूळ डाळ चारू शकता. तर गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. तर या दिवशी तुम्ही गाईला 7 केळी देखील चारू शकता. अशाने आपल्या ज्या काही अडचणी आहे, जे काही प्रॉब्लेम आहे ते दूर होतील. भगवान विष्णू आपल्यावर प्रसन्न होतील. पिवळ्या वस्तू हे भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही गाईला नक्की 7 केळी चारू शकता किंवा 1 डझन तुमच्या इच्छेनुसार 2 तुम्ही अशा केळी तुमच्या जी तुमची इच्छा आहे त्यानुसार तुम्ही त्या केळी चारायच्या आहे. आणि आपण घरामध्ये जो काही स्वयंपाक करू, पुरणाचा करू किंवा श्रीखंड पुरी करू किंवा आपण जे काही स्वयंपाक करणार आहोत, फक्त आपल्याला तामसिक अन्न सोडून आपण जो स्वयंपाक करणार आहोत तोच नैवेद्य आपल्याला गाईला चारायचा आहे. गाईपाशी गेल्यानंतर गाईच्या पायावर पाणी टाकून हळदी कुंकू धूप दीप ओवाळून 11 प्रदक्षिणा मारून आपल्या घरातील आजारपण बाधा दूर होऊ दे, गरिबी दूर होऊ दे, घराची मुलाची पतीची प्रगती होऊन सर्व कामे मार्गी लागू दे अशी प्रार्थना करून तो नैवेद्य आपण गाईला चारायचा आहे. आणि जी केळी आहे ती 7 केळी देखील आपल्याला आवर्जून गाईला खाऊ घालायची आहे आणि 11 प्रदक्षिणा मारायच्या आहे. आणि असा हा उपाय आपण गुढीपाडव्याच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकतो, पण नक्की गुढीपाडव्याला तुम्ही गाईला ही एक वस्तू खाऊ घालायला विसरू नका. तुम्ही जो काही स्वयंपाक करणार आहे तो नैवेद्य आणि तुम्ही 7 केळी किंवा 11-12 केळी तुम्ही गाईला चारायचे आहे. अशाने भगवान विष्णू देखील प्रसन्न होऊन आपल्या घरामध्ये नेहमी सुख, शांती, समृद्धी नांदेल. त्यासाठी हा उपाय करायला विसरू नका. आणि संध्याकाळी आपण ज्यावेळेस दिवस उतरतो म्हणजे मावळतो त्यावेळेस आपण 4 नंतर गुढी खाली उतरवून घ्यायची आहे. परत आपण गुढीला गुळाचं नैवेद्य दाखवून मग गुढी खाली उतरून घ्यायची आहे. ती नवीन वस्त्र वगैरे काढून ठेवायचं आहे आणि एक एक कडुलिंबाचा पाला आपण खायचा आहे. अशाने आपल्याला ऊन बाधत नाही, आपले जे काही आजारपण आहे ते देखील दूर होतात. आणि मोठ्या थोरांचा आपण गुढीपाडव्या दिवशी सकाळी आशीर्वाद घ्यायचा आहे. तुम्ही गुढीपाडव्याला सोनं खरेदी करू शकता. तुम्ही सोनं खरेदी करणं शक्य नसेल तर तुम्ही छोटी मोठी वस्तू किंवा तुम्ही घरामध्ये उपयोगी लागणाऱ्या वस्तू किंवा नवीन गाडी, नवीन व्यवसायाची सुरुवात करू शकता किंवा नवीन वस्तू देखील खरेदी करू शकता. तर नक्कीच गाईला ही एक वस्तू खाऊ घालायला विसरू नका. सर्व अडचणी, संकटे, बाधा दूर होईल आणि घराची, मुलाची, पतीची खूप अशी प्रगती होईल. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.